भालचंद्र चिकोडे ग्रंथालयात संवाद नवा अनुभवांशी हा उपक्रम राबवण्यात आला. श्रावण महिन्याचं औचित्य साधून देवतांच्या स्वरूपाचा आध्यात्मिक अर्थ आणि श्रावण महात्म्य हा संवाद हा कार्यक्रम झाला. व्रतवैकल्यांचा बाऊ न करता शरीराला पचणारा आहार घेत देहाची हेंडसाळ न करता प्रसन्न मनानं केलेली उपासना ईश्वराला मान्य असते, असं मूर्तिशास्त्र अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी सांगितलं. Kolhapur आतील जरगनगर इथल्या भालचंद्र चिकोडे ग्रंथालयात दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी संवाद नवा अनुभवांशी हा कार्यक्रम घेण्यात येतो. श्रावण महिन्याचं औचित्य साधून शनिवारी देवतांच्या स्वरूपांच्या आध्यात्मिक अर्थ आणि श्रावण महात्म्य या विषयावर मूर्ती अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी पुष्प गुंफलं. ॲडव्होकेट मालेकर यांनी महालक्ष्मी मंदिराच्या इतिहासापासून त्याच्या बांधकाम शैलीचं आणि खांबांच्या रचनेचे वैशिष्ट्य सांगत खांबाविषयी असलेले अनेक गैरसमज कसे पसरवले आहेत याची माहिती दिली. व्रतवैकल्यांचा बाऊ न करता शरीराला पचणारा आहार घेत प्रसन्न मनानं केलेली उपासना ईश्वराला मान्य असते, हे अनेक उदाहरणावरून ॲडव्होकेट मालेकर यांनी स्पष्ट केलं. मंदिरातील रचना आणि पंचमहाभूतांचा सुयोग्य वापर, मंदिरात जाताना असणारी आपली ऊर्जा यामुळे आपल्याला मंदिरात प्रसन्न वाटतं. त्याच भावनेनं घरातील देव्हाऱ्यासमोर बसलो तर तीच अनुभूती आपणास प्राप्त होते, असं प्रसन्न मालेकर यांनी सांगितलं. तिरुपती बालाजीनंतर श्री अंबाबाई दर्शन का घेतलं जातं, मंदिरात ऊर्जा का मिळते, असे अनेक प्रश्न विचारत ग्रंथालयाचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी विविध शंकांचं निरसन करून घेतलं. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा का घातली जाते, नंदीचं दर्शन आधी का घेतलं जातं, बळीची प्रथा योग्य की अयोग्य, अंबाबाई मंदिरासाठी वापरलेले दगड कोणते, याबाबत ॲडव्होकेट मालेकर यांनी अभ्यासपूर्ण माहिती दिली. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे विद्यावाचस्पती ही पदवी मिळाल्याबद्दल रमेश जाधव तर विद्याप्रबोधिनीचे यू पी एस सीचे विभाग प्रमुख राजकुमार पाटील यांनी सेट परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल राहुल चिकोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला योगेश चिकोडे, जयदीप मोरे, उद्योजक अविनाश शिरगावकर, जीवन बोडके, जुई कुलकर्णी, दिलीप मैत्राणी, प्राध्यापक अशोक रोकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.